सिविंग टू ऑल चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी एक ट्रेंडिंग स्लीव्ज कशी ड्रा स्टिचिंग सांगणार आहे. त्यासाठी मी पहिले प्लेन स्लीव्ज stitch करून घेणार आहे. मी प्लेन स्लीव्ज क शिवून घेतलेली आहे. त्याचा फ्रंट आर्महोल पण cut करून घेऊया. आता आपण ट्रेंडिंग स्लीव्जची कटिंग करूया. त्यासाठी मी पंधरा इंचेसचा क्लॉथ घेतलेला आहे चौकोनी. त्यानंतर पंधरा इंचेस घेऊन खालच्या बाजूला सात इंचेस घेतलेले आहे रुंदी आणि त्याच्या अपोजिट साईडला साडेतीन इंचेस, पंधरा इंचावर साडेतीन इंचेस मार्क केलेला आहे खालच्या बाजूला. तुम्ही अडीच इंचावर पण करू शकता. डाऊनमध्ये साडेतीन इंचेस घेतलेले आहे. इथे साडेतीन इंचेस घेतलेले आहे. नंतर हा साडेतीन इंचेसपासून पॉईंट हा आपण सेवन इंचेसवर असा जोडून घेणार आहोत आणि cut करून घेणार. त्यानंतर अशा प्रकारचा क्लॉथ आपल्याकडे येईल. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे प्लीट्स अरेंज करायचे आहे की ज्यामुळे ज्यामुळे आपल्या का का कापडाला असे काउल्स येणार. तर चला आपण मशीनवर प्लीट्स टाकून घेऊया कशा प्रकारे टाकायचे आहे. तर मी प्लीट्स टाकून घेणार आहे. प्लीट्स हे वरच्या बाजूला येणारे असणार आहे. मी पूर्ण साईडला प्लीट्स टाकून घेणार आहे. एक इंच कापड खाली मोकळा सोडणार आहे. तसंच अपोजिट साईडला सुद्धा मी वरच्या बाजूला जाणारे प्लीट्स टाकून घेईल. आपण बघत आपल्याला दिसून येईल की आपल्या कापडामध्ये काउल्स तयार झालेले आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आता आपण ह्या स्लीव्जला घेणार आहोत. इथनं सेंटर घेऊन सेंटरपासनं दोन्ही बाजूला अडीच अडीच इंचाची मार्ची मार्किंग मार्किंग करून घ्यायची आणि ती स्लीव्ज आपल्याला अशा प्रकारे तिथे अरे stitch करून घ्यायची आहे. अडीच इंचापासून दोन्ही साईडला आपल्याला ही स्लीव्ज अशा प्रकारे अटॅच करून घ्यायची आहे आणि फायनल लुक आपल्या स्लीव्जचा असा असणार आहे. अतिशय सुंदर दिसायला ही स्लीव्ज होणार आहे. धन्यवाद.